श्री सद्गुरू कृपा अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कोणत्याही प्रकारची एक्झाम देत असाल, ऑल एक्झामसाठी हे लेक्चर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे. आज 21 डिसेंबरचं जे काही Current Affairs असेल तर ते तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, शेवटपर्यंत लेक्चर पहा, तुम्हाला जरूर फायदा होईल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1 पाहूया. डॉक्टर पूनम खेत्रपाल सिंग यांना आरोग्य सेवा क्षेत्रातील विशिष्ट सेवांसाठी कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? बघा, अतिशय महत्त्वाचा पुरस्कार आहे. National Order of Merit Gold Medal या पुरस्काराने यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर बघा, याबद्दल माहिती पाहूया. हा एक प्रतिष्ठित भूटान प्रतिष्ठित पुरस्कार आहे. डॉक्टर खेत्रपाल सिंग यांनी भूटान सार्वजनिक आरोग्य सेवांवर कायमस्वरूपी सकारात्मक प्रभाव टाकून संसर्गजन्य रोग, आरोग्य आणि सामाजिक निर्धारकांना संबोधित करण्याची महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्ही एवढं लक्षात ठेवा, डॉक्टर पूनम खेत्रपाल सिंग यांना आरोग्यसेवेसाठी हा अवॉर्ड भेटलेला आहे. हे अवॉर्डचं पण नाव तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 2 पहा. इंडिगो या भारतीय विमान कंपनीने डिसेंबर 2023मध्ये एका वर्षात किती प्रवाशांचे विक्रमी वाहतूक करण्याचा इतिहास निर्माण केलेला आहे? एका वर्षामध्ये किती प्रवाशांची वाहतूक केलेली हे या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर 100 दशलक्ष प्रवाशांची वाहतूक केलेली आहे आणि हा विक्रमी एक काय आहे, इतिहास आहे इंडिगो या भारतीय विमान कंपनीचा. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, इंडिगो एअरलाईनची स्थापना कधी झालेली आहे? 2006 रोजी. मुख्यालय कुठे आहे? गुरगाव, हरियाणा या ठिकाणी. CEO कोण आहे? पीटर एल्बर्ट्स हे आहे. सर्व महत्त्वाचे पॉईंट्स आहेत, व्यवस्थितपणे तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न क्रमांक 3 पहा. लिफ्ट एरिक्सन चंद्र पुरस्कार या पुरस्काराने कोणत्या भारतीय संशोधन सेवेला प्रदान करण्यात आलेला आहे? म्हणजे लिफ्ट एरिक्सन चंद्र पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे असं विचारलेलं आहे. तर इस्रो या भारतीय संशोधन संस्थेला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. का देण्यात आलेला आहे? इस्रोने प्रक्षेपित केलेल्या चंद्रयान 3ने 23 ऑगस्ट 2023 रोजी यशस्वीपणे चंद्रावर लँडिंग केलेलं आहे. चंद्रावर लँडिंग करणारे भारत हा जगातील चौथा देश आहे. तसेच दक्षिण ध्रुवावर लँडिंग करणारा हा भारत हा प्रथम देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, इस्रोचं हे खूप मोठं योगदान आहे. तर इस्रोबद्दल आपण या ठिकाणी माहिती पाहूया. इस्रो म्हणजेच काय? भारतीय अंतराळ संशोधन संस्था आहे. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन याला म्हणतात. त्याचप्रमाणे याची स्थापना कधी झाली? 15 ऑगस्ट 1959 रोजी झालेली आहे. याचं मुख्यालय कुठे आहे? तर बेंगलोर या ठिकाणी आहे.
यानंतर प्रश्न क्रमांक 4 पहा. डिसेंबर 2023मध्ये कारागृह आणि सुधारक सेवा महासंचालक म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तर महेश्वर दयाळ यांची यासाठी निवड करण्यात आलेली आहे. महेश्वर दयाळ हे एक वरिष्ठ IPS अधिकारी आहेत. त्यांनी चेन्नई येथील तुरुंग आणि सुधारक सेवा महासंचालक म्हणून पदभार त्यांनी स्वीकारलेला आहे. यानंतर प्रश्न क्रमांक 5 पहा. उत्तर प्रदेश राज्याने सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी कशाची स्थापना केलेली आहे? तर सायबर क्राईम पोलीस स्टेशन याची स्थापना केलेली आहे. ही 57 जिल्ह्यांमध्ये सुविधा देण्यात आलेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो, सायबर गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी सायबर क्राईम पोलीस स्टेशन खालीलपैकी कोणत्या राज्याने सुरू केलेलं आहे? तर उत्तर प्रदेश हे त्याचं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी उत्तर प्रदेशबद्दल थोडक्यात माहिती पाहूया. उत्तर प्रदेशची स्थापना कधी झालेली आहे? 24 जानेवारी 1950 रोजी. राजधानी कोणती आहे? लखनौ. मुख्यमंत्री कोण आहेत? योगी आदित्यनाथ. राज्यपाल कोण आहेत? आनंदीबेन पटेल आहेत. प्रश्न क्रमांक 6 पहा. सर्वात कमी वेळेत 100 दशलक्ष मेट्रिक टन माल वाहतूक करण्याचा नवीन विक्रम कोणत्या भारतीय बंदराने केलेला आहे? तर पारादीप या बंदराने हा विक्रम केलेला आहे. अवघ्या 262 दिवसात हा टप्पा गाठलेला आहे. हे ओडिसा राज्यात बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीला हे बंदर आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक 7 पहा. जागतिक आरोग्य संघटनेने नोमा या रोगाला कोणत्या रोगांच्या जातीमध्ये समाविष्ट केलेलं आहे? तर दुर्लक्षित उष्णकटिबंधीय मध्ये म्हणजेच NDT या यादीमध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. NDT म्हणजेच काय? निग्लेक्टेड ट्रॉपिकल डिसीज म्हणजेच NDTs. आता हे जागतिक आरोग्य संघटनेनं ठरवलेलं आहे, त्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेबद्दल आपण थोडक्यात या ठिकाणी माहिती पाहूया. WHO म्हणजेच काय? वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच काय? जागतिक आरोग्य संघटना होय. आता याची स्थापना कधी झालेली आहे? एप्रिल 1948मध्ये झालेली आहे. याचं मुख्यालय कुठे आहे? जेनेवा, स्वित्झर्लंड या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक 8 पहा. कोणत्या भारतीय संस्थेने कथक आणि संगीतावरील संशोधनासाठी करार केलेला आहे? तर IIT लखनौने हा करार केलेला आहे. IIT Lucknow आणि भातखंडे संस्कृत विद्यालयातील हा एक सामंजस्य करार आहे. हे दोन्ही पॉईंट महत्त्वाचे आहे तुमच्यासाठी. प्रश्न क्रमांक 9 पहा. INS शिवाजीला कोणाच्या वतीने वीरचक्र मिळालेले आहे? तर व्हाईस ॲडमिरल बेनॉय रॉय चौधरी. 1971च्या भारत पाक युद्धात व्हाईस ॲडमिरल चौधरी यांचे मोठे योगदान आहे. त्यांनी समुद्रात असताना INS विक्रांतच्या बॉयलरची दुरुस्ती केली आहे.
त्यांनी समुद्रात असताना INS विक्रांतच्या बॉयलरची दुरुस्ती केलेली आहे आणि अपवादात्मक तांत्रिक कौशल्य आणि नेतृत्व दाखवलेलं आहे. युद्धादरम्यान त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानामुळे त्यांना वीरचक्र प्राप्त झालेलं आहे. प्रश्न क्रमांक 10 पहा, कोणत्या भारतीय बँकेने प्रथमच बाजार भांडवलात 5 ट्रिलियन या ठिकाणी 5 ट्रिलियनचा टप्पा गाठलेला आहे? तर स्टेट बँक ऑफ इंडिया. याची स्थापना कधी झाली? याची स्थापना कधी झालेली आहे? 1 जुलै 1955 रोजी. याचं मुख्यालय कुठे आहे? मुंबई या ठिकाणी. CEO कोण आहेत? तर दिनेश खारा हे याचे CEO आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी डिसेंबर महिन्यातील काही महत्त्वाचे दिवस या ठिकाणी पाहूया आपण. 1 डिसेंबर कोणता दिवस असतो? जागतिक एड्स दिन. याची थीम महत्त्वाची आहे तुमच्यासाठी, लेट कम्युनिटीज लीड ही याची थीम आहे. 2 डिसेंबरला जागतिक संगणक साक्षरता दिवस आहे. राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस आहे. आंतरराष्ट्रीय गुलामगिरी निर्मूलन दिवस आहे. त्याचप्रमाणे 3 डिसेंबरला जागतिक अपंग दिन असतो. 4 डिसेंबरला भारतीय नौदल दिन आहे. 5 डिसेंबरला जागतिक मृदा दिन आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक दिन आहे. 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे. त्याचप्रमाणे 7 डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिन आहे. त्याचप्रमाणे आंतरराष्ट्रीय नागरी उड्डाण दिन आहे. त्याचप्रमाणे 8 डिसेंबरला बोधी दिन आहे. 9 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन आहे. त्याचप्रमाणे 10 डिसेंबरला मानवाधिकार दिवस आहे. 11 डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आहे. 12 डिसेंबरला सार्वजनिक आरोग्य कव्हरेज दिवस आहे. 14 डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑल इम्पॉर्टंट डेज, त्याचप्रमाणे आजचं जे काही Current Affairs आहे ते संपूर्ण तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या व्हिडिओला, तुम्हाला हा व्हिडिओ योग्य वाटत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचप्रमाणे या चॅनलला सबस्क्राईब तुम्ही जरूर करा. PDF घ्यायची असेल तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करणं गरजेचं आहे. टेलिग्रामची लिंक आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन त्याचप्रमाणे कमेंट सेक्शनमध्ये देण्यात आलेली आहे.